खऱ्या अर्थानं गरीब मराठा असेल, ज्या सर्व नेत्यांनी, तेली असेल, माळी असेल, सर्व जातीचा धनगर असेल, या सर्वांनी आपल्या मुठीमध्ये प्रवेश केला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा हा कारवा निघालेला आहे. फक्त वेळ आहे 20 तारखेची. आपल्या सर्वांना विनंती करतो, गॅस सिलेंडर या बटनाचं बटन दाबून 9 क्रमांकाचं मताधिक्यानं जेव्हा महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तर महाराष्ट्राचा राज्याचा अध्यक्ष तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमच्या घरातला माणूस निवडून जाणार आहे. त्यामुळे यावेळीची विनंती आहे की गॅस सिलेंडरला मदत करा, मदत करा, मदत करा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत.
प्रश्न घ्या. महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता शांत बसा. या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने NRCचा प्रश्न काढला, काँग्रेस मूग गिळून बसली. मॉब लिंचिंगचं प्रकरण झालं, काँग्रेस गप्प बसली. त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था मुसलमानाच्या संदर्भातला प्रश्न निघाला, काँग्रेस मूग गिळून त्या ठिकाणी बसली. टिपू सुलतानचा प्रश्न निघाला, काँग्रेस पुन्हा गप्प बसून बसली. त्याच्यानंतर ज्याला आपल्याला म्हणतो औरंगजेबचा स्टेटसचा प्रश्न निघाला तर काँग्रेस पुन्हा गप्प बसली. या सगळ्या प्रश्नांवरती वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली. NRCचा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित राहिला त्यावेळेस मुंबईतल्या भर दादरमध्ये बाबा NRC हा नुसता मुसलमानांचा प्रश्न नाही, तर या देशामध्ये ज्यांचा आपण पक्षप्रवेश केला, भटके विमुक्त आहेत, इतर जमाती ज्या आहेत त्यांचाही मोठा प्रश्न असा आहे की ब्रिटिशांनी त्यांना गुन्हेगारी जमात ठरवलं आणि गुन्हेगारी जमात ठेवून त्यांना असताना वस्त्या वाड्यांमध्ये न ठेवता त्यांना कुठेतरी बाजूला ठेवलं, अशी असणारी परिस्थिती. मुसलमानांना मी असताना विचारतोय की या प्रचारसभेमध्ये पुन्हा अमित शहा असं म्हणतोय की आम्ही NRC लागू करणार. काँग्रेसवाल्याच्या जाहीरनाम्यामध्ये NRCला विरोध आहे का हा मुसलमानाने मला त्या ठिकाणी दाखवावा.
मी मुसलमानांना एवढंच सांगेन या ठिकाणी, येणारी परिस्थिती अजून भयानक होणार. भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची माती जशी घसरत जाईल तस तसं ते अधिक कडवट भूमिका घेत जातील आणि ही कडवट भूमिका त्यांची असणारी मुसलमानाच्या विरोधात होईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आत्ताचं जे स्लोगन आहे त्यांचं, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे एका दृष्टीने ते असताना हिंदू समाजाला सांगतात आहेत की तुम्ही जर दुभगला तर मुसलमान तुम्हाला कापल्याशिवाय राहणार. दुर्दैव मी असं म्हणेन की ही कापण्याची भाषा भारतीय जनता पक्षाची भाषा. ही भारतीय जनता पक्ष कापतंय कोणाला? भारतीय जनता पक्ष कापतंय कोणाला? तर भारतीय जनता पक्ष ओबीसीला कापतंय हे असताना लक्षात. 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि 15 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये असं म्हणण्यात आलं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्या, म्हणजे ग्रामपंचायतीच्या घ्या, पंचायत समितीचे घ्या, नगरपालिकेच्या घ्या, महानगरपालिकेच्या घ्या, पण त्या निवडणुका घेत असताना त्याच्यामध्ये 27% आरक्षण ओबीसीला राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाच्या बिना या निवडणुका होतील. सरकार केंद्रामध्ये कोणाचं आहे? भाजप. राज्यामध्ये कोणाचं आहे? मग ओबीसीला कापतंय कोण? माझं ओबीसीला आव्हान आहे की निलेश विश्वकर्मांना उभं केलेलं आहे, त्याचं एकमेव कारण सांगतो आपल्याला. उद्याच्या विधानसभेमध्ये म्हणजे एका बाजूला ओबीसीचं आरक्षण जातंय, विधानसभा संपली रे संपली, काँग्रेस भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन ओबीसीची जनगणनेची जी मागणी आहे ती मान्य करतील आणि मान्य करून तिथे ठराव मंजूर करतील की ओबीसीची जनगणनेची आकडेवारी माहीत नसल्यामुळे शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण थांबवण्यात येत आहे. त्यांची आकडेवारी कळली की मग त्या ठिकाणी आपण करणार आहोत. मिलीभगत कोणाचा हा ठराव पाडण्याचा? भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस दोघं मिळून हे करणार आहे, ते आपण लक्षात घ्या. आणि म्हणून इथल्या धनगराने, इथल्या माळ्याने, लोहार आहे, कुंभार आहे, सुतार आहे, वंजारी आहे, 17-18 पकड जातीतला ओबीसीतला आहे, त्याला माझं आव्हान आहे, शिक्षणातलं आरक्षण पाहिजे का? नोकरीतलं आरक्षण पाहिजे का? पाहिजे का? पाहिजे आहे. तर असताना विश्वकर्माच्या गॅस सिलेंडर शिवाय दुसरं सिम्बॉल आपल्याला दिसता कामा नये, हे आपण असताना लक्षात. त्याच पद्धतीने इथे याच जिल्ह्यामधला एक जज आहे सुप्रीम कोर्टामधला, बापाने सत्ताचा चळवळ संपवली, पोरगा आता तुम्हाला संपवायला निघालाय. काय निर्णय दिला त्यांनी? काय निर्णय दिला त्यांनी? त्यांनी असं म्हटलं की वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरणाबरोबर क्रिमी लेअर सुद्धा झालं पाहिजे. त्या क्रिमी लेअरची व्याख्या सुद्धा त्या जजमेंटमध्ये करण्यात आलेली आहे. ती व्याख्या करत असताना त्यांनी असं म्हटलंय की एक कुटुंब, जे कुटुंब आहे त्या कुटुंबातला एका व्यक्तीने, त्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते अख्खं कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं, अख्खं कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. आणि आपल्याला माहित आहे की एकदा का क्रिमी लेअर झाला की आरक्षण लागू होत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे काय केलं ह्यांनी, तुमच्या गांडीवर मस्तपैकी किक दिली आणि आउट. इथला अधिकारी वर्ग आहे, SC ST अधिकारी वर्ग आहे. मला तो म्हणतोय, प्रकाशराव तुम्ही आमच्या प्रमोशनच्या संदर्भात सुद्धा बोलतो. अरे बोलतो राजा, पण मला एक सांग, त्या क्रिमी लेअरच्या व्याख्यामध्ये तू येतोस की नाही? सरकारी नोकरीवरती बसलेला आहेस, म्हणजे तुझ्या कुटुंबाने लाभ घेतला म्हणजे तुझ्या कुटुंबाला आरक्षणाच्या यादीच्या बाहेर.
मी आज सर्व रिझर्वेशन अँड प्रमोशनवाले जे आहेत त्यांना आवाहन करणार आहेत, खिशातून 20-20 हजार रुपये काढा. या इलेक्शनसाठी 20-20 हजार रुपये काढा. तुमच्या घरातली सगळी मतं मिळालीच पाहिजे, पण त्याच्याच बरोबर या मतदारसंघामध्ये 90,000 मतं कशी मिळतील याचं गणित तुम्ही असताना या ठिकाणी मांडलं पाहिजे. 90,000 मतं कसं आपण मिळवणार याचं गणित या ठिकाणी मांडलं पाहिजे. हा जो अधिकारी वर्ग आहे, हे जजमेंट लागू करायला हे आत्ताच सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार आहे, त्याने एका रिटायर्ड जज पटना हायकोर्टातली कमिटी दिली, हे जजमेंट कसं लागू करा म्हणून सांगा. म्हणजे क्रिमी लेअर लागलं की आरक्षणाच्या यादीमधनं तुम्ही बाद झाला, तशी परिस्थिती आहे. मान्य आहे का तुम्हाला? आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या कुटुंबातलं मत तर आपण मिळवलंच पाहिजे, पण त्याच्याच बरोबर आजूबाजूची 5 मतं आपण मिळवली पाहिजेत हे लक्षात घ्या. मग आपण 90,000 जातो हे लक्षात घ्या. आरक्षणाचा लढा आता रस्त्यावरती लढून चालणार नाही. हा क्रिमी लेअरचा लढा हा आता असताना सभा संमेलन घेऊन लढत चालणार नाही. हा क्रिमी लेअरचा लढा लढायचा असेल तर विधानसभेतूनच लढू शकतो हे आपण असताना लक्षात घ्या. आणि विधानसभेच्या माध्यमातून लढायचं असेल तर काय लागतं? काय लागतं? काय लागतं? आमदार असल्याशिवाय हा लढा होऊ शकणार नाही हे लक्षात घ्या. उद्याच्या निवडणुकीच्या नंतर 25-40 आपले आमदार निवडून आले तर आपल्याशिवाय सरकार होत नाही एवढं लक्षात घ्या. आपल्याशिवाय सरकार होत नाही. आणि ज्याला कोणाला सरकार करायचं आहे, ज्याला कोणाला आपल्याला सरकार करायचं आहे त्याला आपल्याकडे यावं लागेल. आल्यानंतर त्याला आपण सांगू की हा सुप्रीम कोर्टाचा रद्दाचा ठराव विधानसभेमध्ये मांडणार असेल तर आम्ही तुझ्या बरोबर आहोत, सरकार तू कर, आम्हाला आमचे अधिकार शाबूत राहू दे.
आणि म्हणून मित्रो, आज आमदारांची गरज आहे. आणि म्हणून मगाशी म्हणा की कुटुंबातली मतं तर आहेत, नातेवाईकांची मतं आहेत, पण शेजाऱ्या पाजाऱ्याची सुद्धा मतं ही आपल्या उमेदवाराला मिळाली पाहिजेत, याची आखणी आपण असताना त्या ठिकाणी केली पाहिजे, ते लक्षात घ्या. हे आपल्याकडे असताना हे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रत्येक जण ह्या सभेला उभा आहे. प्रत्येक जण जो सभेला उभा आहे त्यांनी स्वतःला काय समजलं पाहिजे? त्यांनी स्वतःला काय समजलं पाहिजे? उमेदवार म्हणून समजलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आपण असणारा ग्रामपंचायतीच्या वेळेस निवडणुका लढतो, एक एक मत खेचून आणतो, त्याच पद्धतीने आपण या निवडणुकीमध्ये एक एक मत जे पक्षाला पडणार आहे ते आपण खेचून आणलं पाहिजे आणि निवडून आणलं. मुसलमानांना आम्ही सांगतो, निपूर शर्मा या महिला आपल्याला माहीत असतील. मोहम्मद पैगंबरांच्या बद्दल काय तिने वक्तव्य केलं होतं याची आपल्याला जाणीव आहे. तिच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून असताना अनेक जण आणि अनेक संघटना कोर्टात गेले, मोर्चे काढले, आंदोलन केलं, सगळं केलं, पण काँग्रेस पक्षाने ते आंदोलन केलं का? तर नाही केलं. मी आज या मुस्लिम समाजाला विचारतो, उठल्या बसल्या आपण असताना अल्लाचं नाव, उठल्या बसल्या आपण प्रेषिताचं नाव घेतो, आणि आज याच मोहम्मद पैगंबरांना उलट सुलट बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला नाही, संविधानाने दिलेला नाही, पण इथल्या सरकार करवतंय हे आपण असताना लक्षात घ्या. काँग्रेस पार्टी भूमिका घेत नसल्यामुळे तिथे असताना इतरांचं बळ वाढतंय हे लक्षात. वंचित बहुजन आघाडीने काय केलं? निपूर शर्मा सारख्या महिलाने ज्यावेळेस मोहम्मद पैगंबराबद्दल उलट सुलट लिहायला बोलायला सुरुवात केली, त्यावेळेस नुसतं मोर्चेच काढले नाही, आंदोलन केली नाही, तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये कपिल पाटील ज्यांना निवडून आणलं होतं त्याच्या मार्फत एक असताना बिल सादर केला की उद्या कोणीही मोहम्मद पैगंबर असेल किंवा इथला कुठला तरी देवदेवता असतील त्यांच्या विरोधात आवाज काढला, त्यांच्या विरोधात बोलले तर 7 वर्षाची सजा त्याला झाली पाहिजे. मी मुसलमानांना विचारतो, आम्ही तर सत्तेमध्ये नाही आहोत, हे बिल विधानसभेमध्ये पडलेलं आहे. राष्ट्रवादी वाल्यांना विचारतो, हे बिल विधान परिषदेमध्ये पडलेलं आहे, त्याचा कानूनी कायदा का नाही केला? मागच्या लोकसभेमध्ये मुसलमानाने भरभरून मतं दिली, भरभरून मतं दिली, तुम्हाला असताना सत्तेवरती आणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. आणि आज काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मोहम्मद पैगंबराच्या बिलाच्या संदर्भात एक उल्लेखही नाही, हे आपण असताना लक्षात. मी मुस्लिम बांधवांना विचारतो, अल्लाचं, मोहम्मद पैगंबरांचं जी तोहीन होत, अपशब्द वापरल्या जातात, त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी म्हणते की कायदा झाला पाहिजे आणि जो कोणी वापरेल त्याला असताना सजा झाली पाहिजे. मी आज मुसलमानांना विचारतो की हा कायदा झाला पाहिजे की न झाला पाहिजे? मी मुसलमानांना विचारतो, हा कायदा झाला पाहिजे की न झाला पाहिजे? आणि मुसलमानांना वाटत असेल की हा कायदा झाला पाहिजे तर निलेश विश्वकर्मा उद्याच्या असणाऱ्या विधानसभेमध्ये हा कायदा केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. आम्ही असताना समजतो की मोहम्मद पैगंबरांपेक्षा मोठा कोणीच नाही. आम्ही असताना म्हणतो की मोहम्मद पैगंबराशिवाय दुसरा मोठा कोणीच नाही. मग मुसलमानांना आम्ही असताना विचारतो की एक मत अल्लाच्या नावाने देत का देत नाही तुम्ही? मी एक प्रश्न लातूरला विचारला तर सोशल मीडियावरती मौलवींच्या संदर्भातला, काझीच्या संदर्भातला, उलेमांच्या संदर्भातला आम्ही वाईट बोल. अरे मुसलमान भाइयों और बहनों, मैं आपसे कहना चाह रहा हूं, ये कांग्रेस की जो टट्टू है, कांग्रेस के जो चमचे हैं, इनसे सतर्क रहिए. ये खुद करना नहीं कुछ चाहते, ये खुद कुछ करना नहीं चाहते, लेकिन दूसरों को भी करना नहीं देना चाहते. मी आज इथल्या असणाऱ्या काँग्रेसवाल्यांना विचारतो, तुम्ही म्हणा ना की उद्याच्या विधानसभेमध्ये मोहम्मद पैगंबरांचं जे बिल आहे त्याला आम्ही मतदान करू, त्याला आम्ही पाठिंबा देऊ, सांग म्हणा ना. आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडी शिवाय हे बिल कोणी विधानसभेमध्ये मांडू शकणार नाही आणि ते कायद्यामध्ये रूपांतर करू शकणार नाही. आणि म्हणून जाता जाता मुसलमानांना एवढंच आव्हान करतोय, औरंगजेबच्या मजरवरती चादर टाकून इथल्या सगळ्या धर्मांध संघटनांना आम्ही आव्हान दिलं, सगळ्या धर्मांध संघटनांना आव्हान दिलं, अरे आम्ही औरंगजेबच्या मजरवरती चादर चढून आणलोय, गांडीत दम असेल तर आमच्यावरती केस करून दाखवा. तिथे असं टिपू सुलतान असेल, shivaji maharaj असतील, औरंगजेब असतील, या मातीतच जन्म दिले, ते ह्या मातीचेच आहेत. त्यांच्या लढाया स्वतःच्या झाल्या असतील ते वेगळं आहे. हिंमत झाली नाही. आणि मुसलमान भाइयों, जो दंगे की जो बुनियाद बन गई थी, दंगों की जो परिस्थिति बन गई थी, उसको 2 मिनट में खत्म करने वाली यही वंचित बहुजन आघाड़ी है, इस ध्यान में रखना. अगर वंचित बहुजन आघाड़ी के साथ अगर जुड़ जाते हो तो आपकी हिफाजत है और कार्यकर्ता आपकी हिफाजत करेगा. और इसलिए मैं दोबारा ऐलान करता हूं कि नीलेश विश्वकर्मा की निशानी, नीलेश विश्वकर्मा की निशानी, नीलेश विश्वकर्मा की निशानी, नीलेश विश्वकर्मा की निशानी, गैस सिलेंडर के सामने का बटन दबाकर मोहम्मद पैगंबर के बिल की शुरुआत हम लोग करेंगे. यही उम्मीद से मैं रजा लेता हूं. जय भीम, नमस्कार.
हॅलो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब.